मला माहितीये तुझ्या सगळ्या अडचणी. तुला बायको मारत्या, तुला धुणं भांडी करायला लावत्या, तू टेन्शन मध्ये असतोयस. खरं आहे का नाही सगळं? बरोबर आहे का नाही? खरं सांग.
हा
साखर कमी वाटते.
साखर घातली की भरपूर घातली.
अरे कुठलं काय आंबट कोण लागलं.
साखर घातल्यात, सगळं घातल्यात आणि मला मोकळा ग्लास दिल्यात. हे कुठला असं असते? अरे हे लिंबू कुठला आणला? हे
आमच्या झाडाचा, झाडाला लागल्यात लिंबू.
झाडाचा लिंबू का तिथं शूटिंगचा लिंबू राहिलाय तिथला आणलाय बघा हे लिंबू.
भोंदू बाबाचा लिंबू उचलून.
मंतरलेलं मंतरलेलं लिंबू.
भोंदू भाव बंतरले लिंबू. आणि ह्याला डायलॉग सांगायलंय, हे इकडे गेले कॅमेरा, ह्याला डायलॉग सांगायला लागले, हे डायलॉग म्हणा लागलाय. काय डायलॉग म्हण बरं तुझा. हा लिंबूचा डायलॉग म्हण बरं. हा
धंदा बंद झाला रे माझा लिंबू.
हा हा
आठवे जरी
हा हा हा
धंदा बंद झाला रे माझा,
आठवे
हा
लिंबूचं सरबत करून पितो.
हा
तिथं तिथं आता ह्यात हे डायलॉग याला शंभर वेळा सांगायला लागतात. आता ह्यात तिथं व्हिडिओ मध्ये डायलॉग बघायचे ना कसं मारून करून घेतल्यात. आणि आता इथं काय म्हणते बघा हे. हा हा अनेकदा.
बना एकदा.
धंदा बंद झालाय माझा.
हा
असला विसर बोळा येऊ त्याच्या लक्षात
ह्याचं राहू दे, ह्याचं राहू दे, इकडे इकडे
येऊ पात्र.
ये ये रे, ये पात्र ये. हा हे तुझा डायलॉग काय?
कुठला?
कालचा डायलॉग काय होता?
मी नाहीच व्हिडिओ ते.
नाही आहे. हे जर डायलॉग विसरले की नाही व्हिडिओ मध्ये. हा तुमचं आजचं काय काय होतं?
काय लक्षात नाही.
असं असं डोकं फोडून घ्यायला लागते देवा, हे व्हिडिओ करत नाही व्यवस्थित, काय नाही. असं असं डोकं असं पाक हँग झाले माझं. तर यांचं तर यांना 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 एक यांना एक बोला म्हणलं की यांचं चौथंच बोलून मोकळे होते त्यांनी. तर काय विषय वेगळा इथं तर. चला बाय, फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आणि त्या चढायला वरच टाकते बघ ते मुंग्या त्यावर चढत्यात रे.
अरे
तुम्ही सरकारगिरीमध्ये जा, खेळायला जाऊ तिथं.
हे असं करायचं नाही रे, असं वत की वत रे, वत वत त्यावर.
होतो का होतो लावू नकोस काय. अरे वत म्हणलं तर
त्याला चिटकायला नको का हो? चिटकत नाही ते.
काय चिटकत नाही ते.
चिटकायला न
अरे नुसतं दाख दिसायला पाहिजे एवढंच, बाकी काही नाही.
नारळ बी घाल जरा, भरपूर घाल. ते काय ठेवून ठेवून घेऊन जाणार घराला. टाक मग तिथे टाक, हा घे पुढे तसं. हा टाक पुढे होत रे. ते बघ कसं वतायला बरं, सगळं इस्कटल्याने वाटलं पाहिजे.
हा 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 हा
बघू आता.
इथं जरा वर, इकडे सगळीकडे वर.
ए सरक रे मधनं. अरे इकडे जा. ए जावा सावलीत.
हा मुंगार होतोस.
हा
बघू चेहरा येतो का रे क्लिअर ना त्याचा?
येतो येतो.
हा बघ, हा हे ओरिजिनल झालं.
हे वर बघ रे, मान कर वर.
वर कर रे. हा बरोबर आहे.
जय बाबा की.
आता बाबा वाटायला रे, हसू एवढं नको तू बाबा. आणि हसू एवढा
ए हसलास की सगळा रिटेक देऊ नको काय
याला हसणे का आवरत नाही.
जय.
अरे
ते त्याला कुंकू लावतोस काय नाम घेऊन काय
नको राहू दे.
दगड काढ.
ऍक्शन.
बघ तिथं बाबा बसल्यात. बघ तिथं सगळं खरं खरं सांगतोय बघ तू बाबा. आणि लय जणांचं तिथं सगळ्यांना सगळं सांगितलंय खरं खरं. चुकलं. बघ तिथं बाबा बसलाय, दिसला काय तुला? बघ तिथं नाही हाय बघ तिथं बाबा, सगळं खरं खरं बाई.
असं करा, बाबा की जय, बाबा की जय, बाबा की जय, बाबा की जय.
जय बाबा की जय. बाबा बा पोरग लय अडचणीत आहे.
थांबा, स्टार्ट म्हणाय थांबा.
स्टार्ट म्हणल्यानंतर दोन सेकंद थांब.
असं एकदम ह्याच्यात असं काळजीमध्ये, बाबा पोरग लय अडचणीमध्ये आहे, तेवढी त्याची काळजी दूर करा बाबा, तेवढं म्हणायचं.
हम्म.
हा
बाबा पोरग लय अडचणीत आहे, त्याची काळजी तेवढी दूर करा.
स्टँडर्ड मध्ये घ्या.
बाबा पोरग लय अडचणीत आहे.
मला माहितीये त्याची अडचण लय आहे, त्याची बायको छळ लय करत्या, त्याच्या मला माहितीये तो लय अडचणीत आहे, त्याचा बायको छळ करत्या, त्याला मारत्या, त्याला धुणं भांडी करायला लावत्या.
पुढं काय
माहितीये याची अडचण म्हणून का अडचणी, हा सगळे माहितीये ज्या मला अडचण.
सगळी माहिती आहे मला याची अडचण. हा पुढं. हा
तुला बायको मारत्या, तुला धुणं धुणं धुवायला लावत्या, तू टेन्शन मध्ये असतोय, तुला छळ करत्या, ही सगळं खरं आहे.
बरोबर. हा हा बरोबर. हा हा आहे का नाही?
हा
हे हे सगळं खरं आहे, बरोबर आहे का नाही? असं म्हण, बरोबर आहे का नाही?
गर्व.
हा अहो पण बाबा माझं लग्न जमाना म्हणून इथं आले हो मी. थांब थांब, एनर्जी मध्ये एनर्जी मध्ये. हा असं नाही
चल मग.
मला.
बाबाचा मुर्दाबाद, बाबाचा.
थांबा थांबा थांबा, बसा परत. आत वा जरा काका, आत वा. स्टार्ट.
बाबांनी इतकं दिवस गंडोला आपल्याला खाना याला.